ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G.
सध्या मराठा समाजाची तीव्र प्रतिक्रिया तुम्हाला या प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रभर दिसून येत आहे. आता तुगाव या गावाच्या पाठीवर आपण उभे आहात. सध्या रास्ता रोको काही प्रमाणामध्ये त्यांनी थांबवलं आहे, समोरच्या व्यक्तींची तारांबळ होते हे पाहून, परंतु त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेऊयात. काय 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 वाटतं तुम्हाला सध्याच्या परिस्थितीप्रमाणे?
नमस्कार. ज्या प्रकारे आपल्याला एक आपल्याला माहीत आहे की महिन्याखाली आपल्याला मुंबईमध्ये ज्यावेळेस आपला मराठी समाज एकवटला होता त्यावेळेस शासनानं GR काढून आणि काही प्रमाणात थोडं सांत्वन आपलं म्हणजे आपलं एक समाधान करण्यात आलं की बाबा सखे सोयरे वगैरे म्हणून आपलं एक आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर जी फसवणूक केली आहे मराठी समाजाची, ही फसवणूक अत्यंत दुर्दैवी आहे. कारण ज्या प्रकारे आज आपण प्रकारे बघत आहोत, 7 दिवस झाले आज जरांगे पाटील साहेबांच्या पोटात अन्नाचा कण नाही आणि त्यानंतरही शासनाला कुठल्याही प्रकारचे दखल न घेतलं शासनाने आपल्या मराठी समाजाला एक फक्त तुकडा टाकून जसं खेळ तसं खेळलं आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की इथून पुढे मराठा समाजाने असंच एकत्रित येऊन आपलं मराठा आरक्षण घ्यावं आणि हक्काचं आरक्षण आहे. त्यामुळं माझं एकच जरांगे साहेबांना बी एक माझं बी एक इथून या आंदोलनात माझं बी एक पाठिंबा तर आहेच, पण त्यानंतर माझं एक त्यांना सांगणं आहे की साहेब तुम्ही आम्ही तुमच्या पाठीशी सदैव 24 4 आवर्स आहोत.
पाठिंबा आहे.
त्यामुळे आप आगे बढो, आप हम आपके पीछे. चालू चालू.
हां, काय प्रतिक्रिया आहेत सचिन सर तुमच्या?
आज या ठिकाणी तुगाव या गावामध्ये तुगाव पाटीवर आम्ही चक्काजाम आंदोलन केलेलं आहे सर्व गावकऱ्यांच्या वतीने. गेल्या 6 दिवसात 7 दिवसापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. मित्रांनो, आज पूर्ण जिल्हाभर चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत. आता डोकी या गावामध्ये देखील चक्काजाम आंदोलन झालं. धाराशिव, इकडं आळणी, उपळा या ठिकाणी ठिकठिकाणी रोड अडवले जात आहेत. कारण आपल्या मराठ्याचा देव मनोजदादा जरांगे पाटील जे आदेश देतील ते आदेश आम्हाला मान्य आहे आणि त्या आदेशाप्रमाणे आम्ही वागणार आहोत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून टिकणारं आरक्षण हे भेटेल अशी आई तुळजाभवानी चरणी आपण प्रार्थना करू आणि येणाऱ्या काळामध्ये गोरगरीब लेकरांचं जी शेतकरी, कष्टकरी, दीन दुर्बल घटक जे समाजामधील लहान लहान मुलं आरक्षणापासून वंचित आहेत, कुठेतरी त्यांचं कल्याण होईल आणि समाजाचं हित जोपासलं जाईल. या ठिकाणी एवढंच मला या ठिकाणी सांगू इच्छितो.